समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. मी तुमचं नवीन लोकांचं विशेष करून अभिनंदन करते की सकाळी उठण्याचा बहुत कठीण असा
तेच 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 तेच.
त्यांनी एक प्रयत्न करून त्याच्यात ते सफल झाले. सकाळी एवढ्या पहाटे तुम्ही येऊ शकला तिकडे, तर तुमचं विशेष करून अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा की तुमचं हे तीन दिवसाचं जे आणखीन पुढे शिबिर आहे तर ते तुम्हाला खूप खूप लाभदायक ठरो, आरोग्यदायक ठरो. आणि आपण एकवीस तारखेचा जो कार्यक्रम आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही पण काहीतरी दोन मिनिटाचं पुढे येऊन योग किंवा प्राणायाम करू दाख-, करून दाखवाल प्रात्यक्षिक, अशी तुम्हाला शुभेच्छा. तर ज्याप्रमाणे योगामुळे आपलं शारीरिक आरोग्य राहतं तसं मानसिक आणि बौद्धिक आरोग्य पण महत्वाचं आहे. तर ते आपण ह्या भगवद्गीतेच्या अभ्यासातून घेत असतो. तर सध्या आपला नववा अध्याय चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आज तेहतीसावा जो श्लोक आहे तर तो पाहणार आहोत. अध्याय संपायला चाललाय, तुम्ही आज चांगल्या वेळावर आलात की नववा अध्याय म्हणजे गीतेच्या अठरा अध्यायातला मधला आहे आणि तो पण संपत आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते एक मिळेल. आता माझ्या नंतर सगळ्यांनी म्हणायचं नवव्या अध्यायातला तेहतीसावा श्लोक. किं पुनर्ब्राह्मणाः पुण्याः किं पुनर्ब्राह्मणाः पुण्याः भक्ता राजर्षयस्तथा अनित्यमसुखं लोकम् इमं प्राप्य भजस्व माम्. भगवान म्हणतात अर्जुनाला. आता अर्जुन म्हणजे इथे आपण सगळे, हम्म, ज्यांना आनंद पाहिजेले असे सगळे साधक. किं पुनर्ब्राह्मणाः पुण्याः भक्ता राजर्षयस्तथा.
तर तर मग काय सांगायचं की जे भक्त आहेत, पुण्यवान, अशा चांगल्या जातीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि ते तुमच्यासारखे अर्जुना, तुमच्यासारखे राजर्षी म्हणजे राजा आणि ऋषी, नाही चांगला विचारवान असा राजा किंवा कोणीही जे सामान्य लोक आहेत पण ते विचार करून बुद्धिमानीने जगतात, जगू इच्छितात, तर त्यांच्याबद्दल काय सांगायचं? याचा अर्थ वरती काहीतरी त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात ते हे म्हणत आहेत. तर वरती काय सांगितलं होतं की ह्या गीतेच्या अभ्यासाने जे शूद्र, अंत्यज, अगदी चांडाळ, भंगी असे जे जातीबाह्य जे आहेत की ज्यांचं आचरण एकदम खराब असतं किंवा काही त्यांना सुसंस्कृतपणा नाही, बुद्धीचं काही देण नाही, त्याच्यामुळे ते विचार करू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये शिक्षण वगैरे पण काही नाही, तर असे जे लोक आहेत ते सुद्धा या गीतेच्या ज्ञानामुळे तरून जातात, त्यांचंही भलं होतं, कल्याण होतं, त्यांनाही आनंद मिळतो, यश मिळतं. तर मग ब्राह्मणांचं, जे राजर्षी आहेत म्हणजे क्षत्रिय आहेत आणि जे चांगल्या जातीत जन्मले आहेत, तर त्यांचं तर काय सांगावं, त्यांना तर निश्चितपणे हा सगळा लाभ जो आहे ज्ञानाचा तो होईलच. आणि मी काल हे पण सांगितलं होतं की ब्राह्मण कोण, की ज्याच्यामध्ये कोणते कोणते गुण आहेत सगळे, त्याच्यामध्ये आठ असे ॲबस्ट्रॅक्ट गुण सांगितले. शमो दमस्तपशौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञान सहितम. हा, हे ब्राह्मणाचे. शौर्यम तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्य पलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्मस्वभावजम. क्षत्रियांचे काय सांगितले म्हणजे बघा, आपली वृत्ती क्षत्रिय असू शकेल की लढाऊपणा आहे, कुठला प्रसंग आला तर त्याला सामना करण्याची वृत्ती आहे, पळून जाण्याची वृत्ती नाहीये. नवीन जबाबदारी घेणं, ती सांभाळणं, नेतृत्व करणं आणि मी सगळ्यांना सांभाळावं, मी सगळ्यांच्या काही कष्ट असेल, कोणाला दुःख असेल मी दूर करावं, ही जी भावना आहे, कोणाला काही गरीब आहे मी द्यावं त्याला, ही जी भावना आहे त्याला क्षत्रिय वृत्ती म्हणतात. आणि तो राजा असतो, राजा हा देवाचाच अंश आहे. तर अशा प्रकारे क्षत्रिय असेल किंवा वैश्य असेल, कृषी गौरक्ष वाणिज्य वैश्यकर्म स्वभावजम आणि परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम, तर ते सुद्धा तरुण राहतील. आणि शेवटी बघा भगवान या श्लोकामध्ये एक अतिशय महत्वाची गोष्ट सांगतात, अनित्यम असुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. अर्जुना, तुला समोर डोळ्याला दिसतंय की इथले प्रत्येक गोष्ट कशी आहे, नाशवंत आहे, अनित्य आहे. तुम्ही आता सगळेजण चांगले जाणकार आहात, मला तुम्ही एक गोष्ट अशी कुठलीही सांगा की जी नित्य टिकणारी आहे, जी भूतकाळात पण होती, आता पण आहे आणि भविष्यात पण ती राहणार आहे कायम, अशी कुठली एक गोष्ट तुम्ही सांगू शकता का?
एकही आपण सांगू शकत नाही. प्रत्येक गोष्टीला काय ते म्हणतात एक्सपायरी डेट आहे. हा, हे ग्रह, गोल, नक्षत्र, तारे, ही पृथ्वी ही सुद्धा शास्त्रज्ञ सांगतात की कोट्यावधी वर्षांचं तिला आयुष्य आहे, पण त्याच्यानंतर ती पण नष्ट होणार आहे. हळूहळू ही प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे अनित्यम आणि असुखम इमम लोकम, ह्या लोकामध्ये सुख नाही खरं. प्रत्येक गोष्टीमध्ये टंचाई, रोग, अपमान, मानहानी, अपेक्षाभंग अशा खूप गोष्टी भरलेल्या आहेत त्याच्यात. कणभर सुख मिळतं आपल्याला, पण ते कणभर सुख मिळण्यासाठी मनभर परिश्रम करावे लागतात आणि त्याच्यानंतर ते सुख जे आहे ते क्षणिक टिकतं. त्याची गोडी, त्याचा रस नाहीसा होतो, ते नीरस वाटायला लागतं. तर असे ह्या अनित्यम असुखम लोकम, अशा तू इथे आलायस अर्जुना, तुझा जन्म झाला इथे, त्याला तर आपण काही करू शकत नाही. तर मग तू मला भज, म्हणजे माझं ज्ञान प्राप्त करून घे. म्हणजे श्रीकृष्ण भगवान जे परमात्मा आहे, चैतन्य रूपाने इथे आहेत, ते बासरी धारक इथे नाहीये, देवकी नंदन कृष्ण इथे नाहीये, पण इथे जे परब्रह्म स्वरूप आहे तर ते इथे सांगतायत की तू माझं ज्ञान प्राप्त कर आणि तुला हे समजेल की तू म्हणजे मीच आहेस. तू पण नित्य, अविनाशी, निरंतर, अनंत असं सुखस्वरूप, आनंद स्वरूप असं तत्व आहेस. तू हे दिसणारं रूप आणि नाम नाहीयेस, त्यामुळे तुला कशाची भीती नाहीये, मृत्यूची नाही का पराभवाची नाही का अपयशाची नाही, हे ते सांगतात. आता शेवटचा श्लोक पाहूया काय म्हणतात. चौतीसावा श्लोक म्हणा माझ्या मागून. मन्मना भव मद्भक्तः
मन्मना भव मद्भक्तः
मद्याजी मां नमस्कुरु
मद्याजी मां नमस्कुरु।
मामे वैश्यसि युक्त्वैवम्
मामे वैश्यसि युक्त्वैवम्
आत्मानं मत्परायणः.
आत्मानं मत्परायणः।
हा, आता फारच सुंदर सांगितलं इथे म्हणतात की मन मना भव, तुझं मन आहे ते मला दे. तर मन म्हणजे आपण एका वस्तू नाही अशी की आपला रुमाल देतो तसं मन दिलं. मन मला दे म्हणजे तू आवडीने जे काही माझं करशील ते प्रेमाने कर, तुझा भाव, भक्ती, श्रद्धा त्याच्यात असू दे, कारण या भावना मनामध्ये असतात. आपण नमस्कार केला किंवा साधं एक फूल, एक पान, एक पाण्याचा थेंब वाहिला त्याला, एक फळ दिलं, जे काही तू करशील ते मनापासून कर. एक स्तोत्र म्हणशील, एक आरती म्हणशील, एक श्लोक म्हणशील तर तो पण पूर्णपणे लक्ष देऊन आनंदाने म्हण. मन मना भव. दुसरं म्हणतात मद भक्तः मद्भक्त म्हणजे तुझी जी आवड आहे ती माझ्याकडेच राहू दे. आवडीने भावे हरिनाम घेसी. तुझी आवड माझ्याकडे राहू दे. जे काही तुझं काम आहे ते तू मला अर्पण कर. माझी पूजा म्हणून तुझं प्रत्येक कर्म तू कर. मला वाहिलेले एक फूल म्हणून तू तुझं काम कर, जे काही तू करशील तर, असा भाव तू माझ्यावर ठेव. आणि मद याची तू माझंच पूजन कर, माझ्यासाठीच हे कर. याचा अर्थ काय, जे काही आपण खातो किंवा ऐकतो किंवा पाहतो किंवा स्पर्श घेतो किंवा नावाज घेतो, तर सगळ्या ज्ञानेंद्रियांनी आपण जे आस्वाद घेतो, जे भोग घेतो, तर ते अंतर्यामी जो आत्माराम आहे तर त्यालाच ते दिलेले आहेत, असा तू भाव ठेव. तू खाल्लेला एक घास म्हणजे माझ्या जठराग्नीमध्ये एक हवन केलेलं आहे, आहुती दिलेली आहे असं समज. असं संपूर्ण जीवन जे तुझं आहे ते म्हणजे माझी पूजा होऊ दे, माझा यज्ञ होऊ दे. माम नमस्कुरु. आणि माम नमस्कुरु, न म म्हणजे नमस्कार, न म म्हणजे न मम म्हणजे अहंकार जो आहे तो तू सोडून दे आणि पूर्ण मला शरणागत, पूर्ण मला समर्पण असं करून टाक. तर त्याच्यामुळे काय होईल, त्याच्यामुळे तुझ्यावर काही जबाबदारी नाही, तू अगदी हलका होऊन ह्या जीवनाचा आस्वाद घे आणि मी बाकीचं सगळं पाहतो तुझं काय. आता सध्या म्हणजे आपण आपल्यावर जबाबदारी घेतो म्हणून टेन्शन असतं, पुढे काय होईल, उद्या काय होईल, ही नोकरी टिकेल का, हे माझे जी सगळे लोक चांगले म्हणतात ते मला राहतील का अनुकूल, सगळ्या आपल्याला चिंता असतात. तर त्यापेक्षा तू सगळं माझ्यावर सोपव आणि तू निश्चिंत राहा, निर्भय राहा. आणि माम एव एष्यसी, तू निश्चितपणे मलाच येऊन पोहोचशील. कारण पोहोचायचं म्हणजे कुठे जायचं नाहीच आहे, आपण स्वतः आत्ता सुद्धा त्याच्यामध्येच आहोत. अज्ञान काळामध्ये सुद्धा आपण तेच ब्रह्म आहोत. युक्त्वा एवं आत्मानं मत्परायणः, की तू परायण म्हणजे काय बघा, परायण म्हणजे महत्व त्याला देणं. आता सगळे तुम्ही आहात तर तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल ना, कोणाला चॉकलेट आवडत असेल, कोणाला सिनेमा पाहायला आवडत असेल, पण तुम्ही जर का नोकरीला असाल तर ते जे नोकरी देणारे जे आहेत, पगार देणारे जे आहेत, ते आपल्या दृष्टीने महत्वाचे आहेत. त्यांचं जर का बोलावणं आलं तर आपण पटकन सगळं सोडून जाऊ, आपली आवड सोडून. म्हणजे काय, आवड वेगळीकडे असू शकेल पण महत्व एकाला आहे, तर ते महत्व जे आहे ते तू मला दे. आणि असं म्हणतात की instead of making Lord the last resort, make him the first resort. आपण काय म्हणतो, आता बाकीचे सगळे उपाय खुंटले, आता देवा तुझ्यावरच भरोसा, पण त्यापेक्षा पहिलाच जे आहे ते त्याच्यावर भरोसा टाका आणि त्याचे रूप म्हणून बाकीचे सगळे कोणी आपले नातेवाईक आहेत किंवा डॉक्टर आहेत, काही पैसे देणारे आहेत, ते सगळे एक तुला दे. माम एव इष्यसी युक्त्वयो आत्मानं मत्परायण, असा तू मला अर्पण कर. आता शेवटचं आपण पुष्पिका वाच्य वाक्य वाचूया, माझ्यानंतर म्हणा. ओम तत्सदिति
इति।
श्रीमद्भगवद्गीतासु
श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु
उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां
ब्रह्मविद्यायां
योगशास्त्रे
योगशास्त्रे
श्रीकृष्णार्जुन संवादे
श्रीकृष्णार्जुनसंवादे
राजविद्या राजगुह्ययोगो
राजविद्या राजगुह्ययोगो नाम
नाम नवमोऽध्यायः.
नवमोऽध्यायः।
ओम तत्सत ही तीन देवाची नावं आहेत, ओम, तत् आणि सत. ज्या ज्या वेळेला आपल्याकडून काही कमी जास्त उणीवा राहू शकतात त्यावेळेला ओम तत्सत असं म्हटलं की ते कार्य पूर्ण होतं. त्यामुळे ते ओम तत्सत म्हटलं आणि म्हटलं की या भगवद्गीतेमध्ये, या वेदांतामध्ये, या आत्मविद्या किंवा ब्रह्मज्ञानामध्ये, योगाच्या शास्त्रामध्ये म्हणजे उपाय आपल्या त्या आत्मतत्वाशी जुळण्याचा, देवाशी जुळण्याचा, खूप आनंद मिळण्या मिळवण्याचा आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादात्मक रूपामध्ये हे शास्त्र सांगितले आहे. आणि ह्या अध्यायाचं नाव राजविद्या म्हणजे सगळ्या ज्ञानांचा राजा, राजगुह्य म्हणजे अतिशय सूक्ष्म गोष्ट की जी जाणली पाहिजे, आवश्यक आहे ती जाणणं. It is a must that we should know who we are. तर अध्यात्म म्हणजे स्वतःच्या बद्दलचा विचार. अशा प्रकारे हा नववा अध्याय जो आहे तो इथे पूर्ण झाला. या अध्यायामध्ये आपण सुरुवातीला याचं या विद्येचं अतिशय सुंदर वर्णन केलेलं पाहिलं. नंतर एक धाक दाखवला होता भगवंतांनी की जे हे लोक करत नाहीत त्यांना पुन्हा पुन्हा या कलियुगामध्येच जन्म घ्यावा लागेल. त्यानंतरचे तीन श्लोक जे होते ते अतिशय महत्वाचे, की की नोट ज्याला म्हणता येईल असे तीन श्लोक, चौथा, पाचवा, सहावा, त्याच्यामध्ये परस्पर विरुद्ध असे वचन भगवंत बोलले पण वेगळ्या दृष्टिकोनातून ते कसे बरोबर आहेत हे समजलं. मत्स्थानी सर्वभूतानी न च मत्स्थानी भूतानी पुन्हा मत्स्थानी सर्वभूतानी, सगळे माझ्यात आहेत, माझ्यात नाहीत आणि आहेत, हे असं बोलले ते. जसं की आपले विचार आपल्यामध्ये आहेत पण आपण विचारामध्ये नाही, आणि आपल्या दृष्टीने बघितलं तर विचार पण आपणच बनलेलो आहोत, तर हे सांगितलं. आणि त्यानंतर आपण थोडं प्रकृतीबद्दल निर्मिती कशी झाली ते बघितलं. आणि मग काही विभूती सांगितल्या भगवंतांनी की मी सगळीकडे आहे, तुला दिसत नाही ना डोळ्याला, सध्या तू असं कर, ठळक ठळक गोष्टींमध्ये मला पहा, तुझे वडील, तुझे आजोबा, तुझे पणजोबा, ह्याच्यामध्ये तू मला पहा, आपले जे पूर्वज आहेत ते. त्यानंतर मग भगवंतांनी आपल्याला आश्वासन दिलं, एक दिलासा किंवा सवलत दिली की ठीक आहे, तुला खूप जास्त वेळ नाही देत आहे, तू केवळ एक क्षणभर मला दे, पण तो मनापासून दे चांगला.
एक क्षणभर तू माझी आठवण करत जा. आणि नंतर आज शेवटी आपण इथे पाहिलं की ही विद्या किती महत्वाची आहे आणि आपल्याला ही पूर्णत्व जे आहे, तृप्ती जी आहे ती देणारी आहे. अशा प्रकारे हा अध्याय पूर्ण झाला. आता आपण उद्या दहावा अध्याय सुरू करू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.